दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज गुलालासाठी खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद तुम्हालाही.
दादा, आजचं या गाडीचं सांगा ना नियोजन कसं काय होतं ते?
गाडीचं नियोजन हा आपण आपलं पहिला घेतलेला राणा आहे आणि हा बाजी आहे. हा आपण 2 दिवस झाले हा उतरवलाय. संदीपचा आहे, साकोऱ्याचा. बैल खूप दिवसापासून आमचा म्हणजे उतरवायचा प्लॅन चालू होता, पण मैदान जवळ नाही आणि आपलं नियोजन आज का केला का जवळ मैदान होता, आपला टाइम पण होता, त्यामुळे उतरवला बैल.
आणि आज गुलाल पण झालाय.
हो, गुलाल पण झाला.
काय सांगाल मग, गुलाल तर झालाय आणि एक ना दादा, काल सर्व भरपूर आपले जे भारत प्रेमी आहेत ना त्यांचं एक स्वप्न पूर्ण झाला. त्यांना भारतला बघायचं होतं, भले आपली गाडी सेमीला नाही गेली पण एक स्वप्न होतं तो पूर्ण झालाय. काय सांगाल?
नक्कीच भारतप्रेमियांचं ना स्वप्न पुढे पूर्ण होईल. आपण आज 2.75-2.5 महिन्यानंतर बैलाला डायरेक्ट पळवायला घेतला, फेरेमध्ये केला नव्हता. बैलाची फक्त ट्रीटमेंट आणि बांधून बैल होता. डॉक्टरांनी मला सांगितलं तुम्ही मध्ये फेरे करू नका, कारण ट्रीटमेंट असताना परत बैल त्याच रुटीनवरती येईल, म्हणून पळू नका. तर त्यामुळे आपण बैल थांबून ठेवला होता. आणि काल पळवायच्या आधी त्याला विचारलं होतं डॉक्टर साहेबांना, तर ते बोलले डायरेक्ट तुम्ही पळवा, फेरे नका करू, तुम्हाला मैदानात गेल्यावर रिझल्ट भेटेल, फेऱ्यामध्ये नाही समजणार.
आणि दादा, कुठं ना कुठं ना सर्वांना एक अपेक्षा होती गट पास होतं की नाही, पण गट इतका खुल्ले पास केला ना त्यांनी, एक बघण्यासारखा होता.
हो, गट खरोखर सुंदरच केला, पण सेमीला थोडा बैल पुढे आल्यावरती त्याच पोझिशनला पळाला. पण बैल म्हणजे बरेचसं डॉक्टरचं म्हणणं आहे का फुल रिकवर झालाय. अजून 2 मैदान पळाल्यानंतर व्यवस्थित त्याच रुटीनला येईल.
दादा, भारत आणि सुंदर या गाडीला बघण्यासाठी लोकांची एक आतुरता होती आणि आपले किरण आप्पा यांनी पण सांगितले लवकरच ती गाडी पण बघायला भेटणार.
ते गाडीचं नियोजन आमचं झालेलं आहे. एक त्या मैदानाला आम्ही करणार आहे. फक्त आपला बैलाचा रुटीनला येईपर्यंत आपण तो थांबवलाय. नाही तर तात्यांचा काही विषय नाही. तात्यांना आपण ज्या दिवशी फोन करू त्या दिवशी आपल्याला तो बैल मैदानात येईल.
खूप काल गाजवले हो भारतने. एक आठवण म्हणून त्याची एक कधी पण आठवण येते, कुठलाही मोठा मैदान आला ना.
सगळ्या भारतप्रेमींच्या मनात त्याची जी छबी आहे ती कायम राहील. त्यांच्या आशीर्वादाने तो आजारातून बरा पण होईल आणि पुन्हा एकदा गुळाला एक नंबरचा राहील.
आज भारतच्या पावलोपावली या तुमच्या दावणीची जी बैल आहेत, ती पण गुलाल घेतात.
हो, भारतच्या पावली आता महाबली म्हणजे छोटा भारत भारत बरोबरच पाठवला होता, त्यांनी पण तिकडे फायनलचा एक नंबर केला परवा दिवशीच. म्हणजे भारतच्या एक दिवस मैदानाच्या आधी 8 तारखेला त्यांनी एक नंबर केला. त्याच्यानंतर भारतला आपण काढला 9 तारखेला आणि आज ह्या गाडीने एक गुलाल केला.
काय सांगाल, नवीनच खरेदी तुमच्या दावणीला आणि पहिलाच गुलाल.
काय मुलात आपण संयम ठेवायचा आणि चांगला वागवायचा. काय सांगू का, वाईट कर्म केलं तर वाईटच पदरात येणार आहे.
चांगला केला तर चांगलाच येणार आहे आपल्या पत्रात.
दादा, उत्तम शेठ गवली ना हा नाव कुठं ना कुठं आज भारत मुलं दिसतोय.
100% त्याचे खरोखर माझ्यावरती म्हणजे तो माझ्यासाठी देवच आहे, उपकार नाही तर तो माझ्यासाठी देवच आहे. आपली ओळख फक्त आपण तालुका आणि जिल्ह्यापर्यंत केली असेल, त्यांनी मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेली, तर तो माझ्यासाठी देवच आहे.
तर दादा ना भारत खूप वर्ष पळतोय, अजून किती वर्ष तुमची अपेक्षा असेल तर भारत कडून?
भारत तसं बोललं तर आता म्हणजे तो 6-10 झाला, तर अजून तो माझ्या मताने 2 वर्ष तर त्याच जोमाने पळेल.
पण 2 वर्ष ना दादा त्यांनी काल गाजून ठेवायला पाहिजे, अशी त्यांच्या भारतची जे प्रेमी आहेत ना त्यांची इच्छा आहे.
100% नक्कीच 100%. काय झालं मध्यंतरी बैलाचा आजारपण असल्याने आणि आपल्याला ते कळून नाही आला, त्याच्या तब्येतीमुळे कळून नाही आला आणि बैल पळवत राहिले, त्यामुळे तो जास्ती वेळ त्या आजारात गेला. तो
दादा जरा डॉक्टरच्या विषयी सांगा ना, कुठल्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू आहे?
डॉक्टर इथले आपल्या लोणावळ्यामधले आहेत, सचिन आरोडे म्हणून, खूप चांगले डॉक्टर तिकडनं येत होते इकडे ट्रीटमेंट करायला. 15-15 दिवसांनी ते येऊन बघत होते आणि खरोखर खूप छान ट्रीटमेंट केली त्यांनी.
म्हणजे त्यांचा पण एक खूप मोठा हात आहे आज भारत.
खूप खूप खूप.
आज
आणि बैल चेक केल्या केल्या त्यांनी सांगितलं बैल खूप जाम आहे, सर्दीमध्ये कपामधून तो निघाला नाही, अजून त्याला निमोनियाचा प्रकार कमी झाला नाही. आणि त्याचे ब्लड चेक करून मग त्याच्या सॅम्पलमध्ये, ब्लडच्या सॅम्पलमध्ये आपल्याला समजलं का त्याच्या किडनीला आणि लिव्हरला सूज आहे. आजारपणात त्याला पळवल्यामुळं आणि अँटीबायोटिकचे इंजेक्शन जास्ती झाले त्याला, सर्दी आणि आपण कपावरती ते औषधं त्याला चालू केले होते, त्याच्यामुळे तो लिव्हरला आणि किडनीला त्याच्या सूज मारली होती.
तुमच्या मतेने काल कसा पळाला भारत?
माझ्या मते तर एवढ्या दिवसातून म्हणजे 2.5-3 महिन्यातून आपण बैल काढला, खूप छान पळाला. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे बैल एवढ्या दिवसातून काढून पण तो म्हणजे गाडी 90% काढून देत होता. तर ड्रायव्हरचं म्हणणं पण का शेठ काही अपेक्षा ठेवू नका, त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्ती करून दाखवलाय काल. गोलाल तर पुढच्या मैदानात 100% होणार आहे. आज 3 महिन्यांनी एखादा पैलवान, एखादा कुस्तीचा पैलवान असेल तो 2 महिन्यांनी एका महिन्यानी जरी खेळायला गेला तरी तो दमतो. तर बैलाचाच आपण 3 महिने काढलेले आणि 3-3 फेरे पालायचे, तर विषयच नाही बोलतो. तो बैल रुटीनला आलाय आणि शेट पुढच्या मैदानात नक्कीच तो त्याचा जोमानेच पळेल.
आणि ना दादा गटाला आणि सेमीला दोन्ही वेगवेगळ्या खांदी पलवला, तो निर्णय कसा घेतला तुम्ही
हो, पहिले गटाला त्याला उजव्या खांदी पळवला, नंतर आम्ही डाव्या खांदी टाकला सेमीला.
पब्लिकने?
तर ते आपल्याला बघायचं होतं का डावीनी पण बैल तीच जसा पहिले पळत होता त्याच जोमाने पळतोय का, तोच वेग लावतोय का, ते आपल्याला बघायचंच होता. आपला काल गुलालाचा नक्की नव्हता, पण आपल्याला दोन्ही खांदी बैल पळवायचा होता. उजव्या खांदी जर असता तर बैल नक्कीच सेमी केलीच असती, पण आपल्याला डाव्या खांदी टाकून बघायचंच होतं बैलाला का तो बैल त्याच रुटीननी पळतोय का. का बऱ्याचशा म्हणजे वर्षभर झाला आम्ही उजव्याच खांदी पळवत होतो. मुळात त्याचा डावाच खांदा लहानपणापासून, पण त्याला बैल जेवढे भेटले डाव्या खांदीच्या स्पीडचे, त्यामुळे त्याला उजव्या खांदी पळवायला लागला.
उत्तम दादा गवली हा नाव बिंजोर मध्ये पण आणि घाटावर पण, काय बोलाल याविषयी?
नक्कीच नक्कीच तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे आणि खरोखर हा नाव माझ्या भारतने तर ठेवलाय, त्याच्या मागे माझी दोन वासरं पण ठेवणार.
चालेल दादा, आता पुढचा म्हणजे आता तुमचे वासरांचं नियोजन कसं काय असणार पुढे?
आता पुढच्या मैदानात बिनजोडला, कारण ही वासरा मी खास म्हणजे बिनजोडसाठी ठेवले. दोन्ही खांदी पब्लिक वरून दोन्ही वासरं पळणारी, कशीही पळतात.
आणि दादा, भारतसाठी ना भारत प्रेमींच्याकडून एक खूप मोठा संदेश असेल की लवकरच आपला भारत एक मोठा मैदान करावा, एक नंबरचा मानकरी राहावा.
भारत प्रेमियांचा आशीर्वादाने आणि ईश्वरचरणी माझी एकच प्रार्थना आहे की त्यांची मनोकामना पूर्ण हो, भारतनी ती करावी आणि नक्कीच पुढच्या मैदानात करेल.
चालेल दादा, शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला.